Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Current electricity हा लेसन स्टार्ट केलेला आहे. So student, fourth question is in front of you. Fourth question विचारलाय, the following table shows current in ampere and potential difference in volt. तुम्हाला एक चार्ट दिसतो आहे, एक टेबल दिसतो आहे. या टेबलमध्ये तुम्हाला काय दाखवलेलं आहे? व्होल्टमध्ये काय दाखवत असतो आपण? पोटेन्शियल डिफरन्स दाखवत असतो आणि अँपिअर मध्ये काय दाखवत असतो? करंट दाखवत असतो. सो आपण काय करूया, सगळं लिहून घेऊया पहिले गिवन, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 3 क्वेश्चन्स विचारले, ए बी सी, म्हणजे 3 मार्क्ससाठी एक्झाम मध्ये हा प्रश्न तुम्हाला विचारला जाईल. 3 किंवा तुम्हाला हा क्वेश्चन जो आहे 5 मार्क्ससाठी विचारला जाईल, कारण की फर्स्ट क्वेश्चनला 1 मार्क, सेकंड क्वेश्चनला 2 मार्क आणि थर्ड क्वेश्चनला 2 मार्क्स, अशा पद्धतीने 5 मार्क्ससाठी सुद्धा एक्झाम मध्ये हा क्वेश्चन तुम्हाला विचारला जाणार आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल त्यांनी आपल्याला find the average resistance, average resistance इथे शोधायला लावलेला आहे. मग आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करत असताना पहिले गिवन लिहून घेत असतो. सो आपण काय करूया, इथे जे पोटॅन्शियल डिफरन्स आहे ते लिहून घेऊया. V1, V2 आणि V3 हे पोटॅन्शियल डिफरन्स आपण लिहून घेऊया आणि current flowing through each I1, I2 आणि I3 हे पण लिहून घेऊया की जे आपल्याला इथे टेबलमध्ये दिलेले आहे. सो V1 potential difference दिलेला आहे 4, V2 5 आणि तुमचा V3 दिलेला आहे 6 दिलेला आहे. त्यानंतर I1 किती करंट फ्लो होतो, I1 दिलेला आहे तुमचा 9, I2 11.25 दिलेला आहे आणि I3 किती दिलेला आहे 13.5. अशा पद्धतीने अँपियर एवढी इलेक्ट्रिसिटी या सगळ्यांमधून फ्लो होते आणि हे सगळं व्होल्टमध्ये असतं. ठीक आहे. मग आता ॲव्हरेज रेजिस्टन्स फाइंड करण्यासाठी आपल्या सगळ्यांना by using the Ohm's law, by using Ohm's law, Ohm's law आपण यूज करणार आहोत सगळ्यात पहिले. काय सांगतो आपला Ohm's law? V is equal to IR, V is equal to IR हे इक्वेशन सगळ्यांना माहिती आहे. याचा उपयोग करून आपण V काय करूया, R1, R2, R3 ची किंमत पहिले सगळे काढून घेणार आहोत. मग आपल्याला काय करावं लागणार आहे, R साठी फॉर्म्युला तयार करावा लागेल. R साठी हा फॉर्म्युला कसा तयार होईल रे तुमचा? हा R असाच असा राहील आणि V हा I इकडे मल्टिप्लाय इकडे येताना काय होईल तुमचा डिवाइड होणार आहे. R is equal to VI. मग आता आपण हे सगळे याच्यासाठी फॉर्म्युले तयार करून घेऊया आणि सगळ्यांची व्हॅल्यू जी आहे ती फाइंड करून घेऊया. आता R1, ठीक आहे, R1 साठी फॉर्म्युला काय येईल तुमचा? V1 upon I1. R2 साठी काय येईल रे तुमचा? V1 upon R2. आणि R3 साठी काय होईल? V, sorry, इथे V2 पाहिजे होता, इथे V3 upon R3. ठीक आहे, अशा पद्धतीने फॉर्म्युला आपण फक्त तयार करून घेतला. R1 साठी V1 upon I1, R2 V2 upon R2 आणि R3 upon V1 upon I पाहिजे होतं ना इथे, सॉरी इथे चुकून V1 दिलं. ठीक आहे. सो आता हे फक्त व्हॅल्यू टाकायचे. R1 किती येणार आहे? V1 ची व्हॅल्यू काय आहे तुमची? V1 ची 4 आहे आणि I1 ची व्हॅल्यू किती आहे? 9. आता 4 ला जर आपण इथे कॅल्क्युलेशन, रफ कॅल्क्युलेशन करूया. 4 ला जर आपण 9 ने डिवाइड केलं, 0 जा 0, इथे 40 तयार होईल ना. मग 9 1 जा 9, 9 2 जा 18, 9 3 जा 27, 9 4 जा 9 5 जा 45 येणार आहे. सो 9 4 जाईल ना, 36 येणार. परत 4 आला, परत 9 4 म्हणजे 0.4444 हे वाढतच जाणार आहे. काय आहे? रिकरिंग फॅक्टर आहे. सो 0.44 हा काय झाला? रेजिस्टन्स. रेजिस्टन्स आहे की जो आपण ओहम मध्ये दाखवत असतो, ओहम याच्यामध्ये दाखवत असतो. R2 चा फाइंड करूया. V2 5 upon 11.25. आता हे बघून सगळे घाबरून जातील, घाबरण्याचं काही काम नाहीये. 5 11.25 म्हणजे आपण असं पण लिहू शकतो 11 अपॉन 1125 आणि इथे 2 पॉईंट काढून घ्यायचे, आपण 100 पण करू शकतो. मग आता हे जर कॅल्क्युलेशन आपण करायला गेलो तर कसं होणार आहे हे कॅल्क्युलेशन? सो हे बघा, इथे करून दाखवतो तुम्हाला हे कॅल्क्युलेशन. 5 हा 11 upon 25 upon 100, मग हा 100 वरती नेला आणि खाली आपण 11 अपॉन 25 केला. डायरेक्ट 25 ने भाग देऊ शकतो. 25 1 जा 25, 25 4 जा 100 आणि 25 1 जा 25, 25 4 जा इथे 100, 25 5 जा 125 ना, 4 जा 100 येईल इथे. मग 112 मधून तुमचे 100 गेले, किती उरले तुमचे रे? 120 आणि 5 जा 125. ठीक आहे. परत 5 ने याला भाग देऊ शकतो. 5 1 जा 5, 5 9 जा 45, म्हणजे 4 अपॉन 9च आलं याचं. शॉर्ट फॉर्म केल्यानंतर 4 अपॉन 9 आणि 4 अपॉन 9चं कॅल्क्युलेशन किती आलं? हे परत सेमच आलं, 0.44 अँपियर. ठीक आहे, येते लक्षात तुमच्या कॅल्क्युलेशन? चला आता पुढचं काढूया. आता पुढचं काय? V3 किती आहे तुमचा? 6. त्यानंतर हा किती आहे? 13.5. आता हे कॅल्क्युलेशन करूया.
स्टुडंट, आपण बघूया irrational minus irrational.
so 6 upon 33.5 म्हणजेच काय, आपण 135 अपॉन 10 पण घेऊ शकतो आणि जर आपण तो वरती गेला तर 6 into 10 upon 135 असं होणार आहे. असं का? कॅल्क्युलेशनला सोपं जावं म्हणून मी असं. बरेच विद्यार्थी इथेच कॅल्क्युलेशन सोडून जातात आणि त्याच्यामुळे पुढचं उदाहरण येत नाही. ठीक आहे, 5 ने भाग देऊया. 5 2 जा 10, इथे 5 2 जा 10 आणि 5 7 जा 35. ओके ना, इथे 5 2 जा 10 झाले आणि 5 7 जा 35. परत याला 3 ने भाग देऊया. 3 2 जा 6 आणि 3 9 जा 27. ठीक आहे, सो 2 2 जा 4, 4 अपॉन 9च आलं याचं. परत किती आलं? 4 अपॉन 9. 4 अपॉन 9 म्हणजे किती? 0.44 ओहम. म्हणजे याचा अर्थ तुमचा R1, R2, R3 तिघांची व्हॅल्यू किती आलेली आहे? 0.44 ओहम आलेली आहे. आता याच्यावर याचा ऍव्हरेज रेजिस्टन्स काढायचा. ऍव्हरेज रेजिस्टन्स कसा काढणार आपण? R1 plus R2 plus R3 करणार आहे ऍव्हरेज रेजिस्टन्स. ओके, ऍव्हरेज कसं काढतो माहिती ना आपल्याला तुम्हाला? So R1 plus R2 plus R3 आणि डिवायडेड बाय 3 करायचे, कारण 3 रेजिस्टन्स आहे. म्हणजे किती आला? 0.44 plus 0.44 plus 0.44 upon 3 करणार आहे. किती येणार आहे तुमचं? 0.44 म्हणजे 0.88 येईल. आणि 0.88 मध्ये परत 0.44 मिळवल्यानंतर किती येईल तुमचं? 8 आणि 4 12 आणि 1 13. हा, इथे 1.32. हा, 1.32 Divided by 3. परत 1.32 ला डिवाइड बाय 3 करा. 3 ने डिवाइड करा बरं, काय येते तुमचं? 132 ला 3. सो 3 1 जा, पहिले इथे 1 पॉईंट आहे ना, म्हणून इथे झिरोच घ्यावा लागणार आहे. सो 3 1 जा 3, 3 4 जा 12. ओके, परत 3 4 जा 12 म्हणजे 0.44च आलेला आहे. ऍव्हरेज रेजिस्टन्स किती आला तुमचा? 0.44 ओहम. अशा पद्धतीने पहिल्या क्वेश्चनचा आन्सर मिळालेला आहे. Find the average resistance. पहिले आपण V1, V2, V3 लिहून घेतलं, I1, I2, I3 लिहून घेतलं, ओहम्स लॉ यूज केला. ओहम्स लॉ नुसार आपण R1, R2, 3, R3 साठी अशा पद्धतीने इक्वेशन तयार करून घेतलं, फॉर्म्युला तयार करून घेतलं, त्याच्यात किमती टाकल्या. मग तुमच्या असं लक्षात आलं तिथे R1, R2 आणि R3 या सगळ्यांच्या व्हॅल्यू 0.44, 44, 44 आलेले आहे. त्याला डिवायडेड बाय 3 केलं आणि ऍव्हरेज रेजिस्टन्स इथे मिळालेला आहे. Let's see the next question. So student, let's see the next question. B question मध्ये काय विचारलं? What will be the nature of graph between the current and the potential difference? आता करंट आणि पोटेन्शियल डिफरन्स यांचा जर ग्राफ काढला, हा तुमचा इथे काय घेतला आपण? करंट घेतला. समजा इथे काय घेतला? करंट घेतला आय, आणि इथे काय घेतला? व्ही, पोटेन्शियल डिफरन्स घेतला. यांचा जर ग्राफ काढला तर तो काय येणार आहे तुमचा? स्ट्रेट लाईन मध्ये येणार आहे. सो काय लिहिणार तुम्ही? The graph between, हेच फक्त शब्दात लिहायचं, बाकी काही नाही करायचं. The graph between कशामधला? Current I and potential difference V is in straight line. तो काय असणार आहे तुमचा? स्ट्रेट लाईन असणार आहे, which is passing through the origin. Origin मधून जाणार असणार आहे, पासिंग थ्रू ओरिजिन. ठीक आहे, मिळालं. किती सोपा प्रश्न होता. बीचा आन्सर. आता परत सी क्वेश्चन पण आहे. सी क्वेश्चन काय विचारलं? Which law will be the graph above? Explain the law. कोणता लॉ होतो तुम्हाला आता? करंट आणि पोटेन्शियल डिफरन्स कोणता लॉ आहे? Ohm's law. मग काय लिहिणार? Which law will the graph proof? The graph proof Ohm's law. आणि ओहम्स लॉ काय तुम्हाला त्यांनी विचारलेला आहे. ओहम्स लॉ सगळ्यांना माहिती आहे ना? That is, the current flowing through the circuit is directly proportional to the potential difference across the two ends. Okay, हा आपल्याला शब्दात लिहायचा आहे. हा आहे आपला Ohm's law. Okay, that is the current. पहिले सगळ्यात महत्वाचं एक सेंटेन्स आहे, the physical state remains constant. सगळ्यात महत्वाचं एक वाक्य लिहायला विसरायचं नाही, if the physical state remains constant. Okay, तरच ओहम्स लॉ हा अप्लाय होतो. इफ, इथे लिहा, if the physical state of conductor remains constant, म्हणजे काय? त्याचं टेम्परेचर, त्याची लेंथ, हे सगळं constant, area of cross section तर तो फॉलो होत असतो. आणि ते लिहायचं, if the physical state of a conductor remains constant, then the current flowing through the conductor, current त्या कंडक्टर मधून जाणारा करंट म्हणजे काय आलं तुमचा I is directly proportional to the potential difference, to potential difference shortcut लिहिते म्हणजे V across two ends, two ends, two terminals लिहिले तरी चालतील. हा झाला तुमचा ओहम्स लॉ. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 4 पण आपल्या इथे क्लिअर झालेला आहे.
स्टुडंट, कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि नक्की तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड सोबत पण शेअर करा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.